सोशल मीडियावरती विशेषतः इंस्टाग्राम रील्सवर सध्या एका अनोख्या मीमनं धुमाकूळ घातलाय. Aura farming Indonesian boat racing kid नावानं हा जो मीम आहे प्रचंड व्हायरल होतो. नक्की काय आहे हे aura farming आणि हा इंडोनेशियन लहान मुलगा आहे तरी कोण, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. ऑरा या शब्दाचा अर्थ होतो की एखाद्या व्यक्तीची उपस्थिती किंवा तिच्यामधून बाहेर पडणारी सकारात्मक ऊर्जा, एक प्रभावशाली व्यक्तिमत्व किंवा करिश्मा. सो एखाद्या व्यक्तीचा ऑरा चांगला आहे म्हणजे ती व्यक्ती आत्मविश्वासपूर्ण आहे, स्टायलिश आहे किंवा आकर्षक आहे असं मानलं जातं. पण aura farming नेमकं काय? तर aura farming म्हणजे मुद्दामहून असं काहीतरी करायचं किंवा अशा प्रकारे वागायचं ज्यामुळे आपला ऑरा किंवा कूलनेस जो आहे तो वाढेल. आणि हे ना सहसा जाणून बुजून केलं जातं, पण काही वेळा अनावधानानंही होतं. ही एक विनोदी कल्पना आहे जिथे लोक अशी कृती करतात जी वास्तविक परिस्थितीमध्ये आवश्यक नसतानाही कूल दिसण्यासाठी केली जाते. वास्तवात व्हायरल झालेला हा जो मीम आहे ज्याच्याबद्दल आपण आज बोलतोय, इंडोनेशियातील एका पारंपरिक बोट शर्यतीतील मुलांच्या व्हिडिओजमधनं आलाय. या शर्यतींमध्ये लाकडी बोटींच्या समोर काही मुलं उभी राहतात, विशिष्ट प्रकारची नृत्य आणि हालचाली करतात. या मुलांना तोगाक लुआन असं म्हणतात. सुरुवातीला ही जी नृत्य आहे ती बोटीतील नावाडी यांना लयबद्ध ठेवण्यासाठी केली जात होती, पण आता ती परंपरेचा एक भाग बनली आणि कूलनेसचं एक प्रतीक म्हणून सुद्धा पाहिली जातात. या व्हिडिओमध्ये ना मुलं बोटीच्या अगदी पुढच्या टोकावरती उभी राहतात, अत्यंत आत्मविश्वास आणि विशिष्ट शैलीत नृत्य करताना दिसतात आणि त्यांच्या या हालचाली इतक्या प्रभावी आणि अनपेक्षित असतात की सोशल मीडिया वापरकर्त्यांनी याला aura farming असं नाव दिलं. Young Black and Rich या गाण्यासोबत हे व्हिडिओ रील्सवर खूप व्हायरल झाले, त्याच्यामुळे या मुलांच्या ऑराला प्रचंड प्रसिद्धी मिळाली आहे. या मीम्समध्ये विशेषतः एक लहान मुलगा ज्याला Ripper असं टोपण नाव देण्यात आलंय आणि तो त्याच्या दमदार ऑरासाठी लेवल चर्चेत आला आहे. त्याचा आत्मविश्वासपूर्ण हावभाव असतील किंवा अनोखं नृत्य असेल, अनेकांना आकर्षित करत आहे. या व्हिडिओंनी ना भारतीय सोशल मीडिया वापरकर्त्यांचं लक्ष वेधून घेतलंय. इंडोनेशियन मुलांचं हे aura farming व्हिडिओ फक्त पाश्चात्य गाण्यांसोबत नाही तर अनेक लोकप्रिय भारतीय गाण्यांसोबतही एडिट करून शेअर केले जातात. ओ अंटवा किंवा पुष्पा the rise या मूवीज मधली गाणी आणि अशाच अनेक ऊर्जावान भारतीय गाण्यांसोबत हे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर होतात. त्यामुळे भारतीय प्रेक्षकांना हे मीम्स अधिक आपलेसे वाटायला लागलेत आणि त्यांची पोहोच आणखी वाढली आहे. भारतीय संगीताच्या तालावर या मुलांचं aura farming पाहणं एक वेगळीच मजा आहे. अनुभवून बघ.
आणि त्याचमुळे मला वाटतं की या मीमची जी लोकप्रियता आहे ती गगनाला भिडली आहे. Aura farming Indonesian boat racing kid मीमची लोकप्रियता केवळ त्याच्या विनोदी मूल्यांमुळे नाही हं, तर त्यात असलेल्या अनोख्या सांस्कृतिक पैलूमुळे सुद्धा आहे. इंडोनेशियाची ही पारंपरिक शर्यत आणि त्यातील मुलांचं नृत्य यामुळे जगभरातील लोकांना एक नवीन संस्कृतीची ओळख झाली आणि हा मीम दाखवून देतो की इंटरनेट आणि सोशल मीडियामुळे जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातील गोष्टी क्षणार्धात व्हायरल होऊ शकतात आणि एक वैश्विक ट्रेंड बनू शकतात. थोडक्यात aura farming Indonesian boat racing kid हा एक मनोरंजक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा मीम आहे, जो इंटरनेटच्या जगात सतत नवनवीन ट्रेंड कसे उदयाला येतात याचं एक उत्तम उदाहरण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. Kharay Ki Nahi?